राजा अर्थात Shivadi Cha Raja मोठ्या थाटामाटामध्ये आज विराजमान झाला. शिवडीचा गणेशोत्सव मंडळ प्रसिद्ध आहे ते भव्य दिव्य देखाव्यांसाठी. यंदाही मंडळानं महिलांवरील अत्याचारासंदर्भातला एक देखावा साकारलेला आहे. इथल्या गणरायाचा आणि तिथल्या देखाव्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी.
राज्यभरात धूमधडाक्यात आणि वाजत गाजत बाप्पाचं आगमन झालेलं आहे. अनेक ठिकाणी बाप्पाचं धूमधडाक्यात स्वागत सुद्धा करण्यात आलेलं आहे. मी आत्ता आहे मुंबईतील शिवडी विभागात. या विभागाचा शिवडी मध्यम विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या ठिकाणी आहे आणि या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळ्या प्रकारचा देखावा या मंडळानं केलेला आहे. आपल्याला माहिती आहे दरवर्षी मुंबईत वेगवेगळ्या प्रकारचे देखावे सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाकडून केले जातात आणि सामाजिक विषयांमध्ये हात घातले जातात. ज्या पद्धतीनं देशात महिला अत्याचारांच्या ज्या घटना होत आहेत या घटनेवरती भाष्य जे आहे हे या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं केलेलं आहे. शिवडी मध्यम विभागच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं हा संपूर्ण देखावा जो आहे हा केलेला आहे. आपण हा देखावा पाह पाहण्यासाठी जाणार आहोत. सुरुवातीलाच म्हणजे बाप्पाचं दर्शन घेण्याआधी एक मोठा बॅनर आपल्याला पाहायला मिळतोय आणि माझं काय चुकलं अशा पद्धतीचा सवाल सुद्धा जो आहे तो या बॅनरच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे. आता आपण Shivadi Cha Raja याचं दर्शन घेणार आहोत. मोठ्या संख्येनं लोक सुद्धा या ठिकाणी येतात. बाप्पाची भव्य अशी या ठिकाणी मूर्ती आहे आणि बाप्पाचं दर्शन घेण्यासाठी शिव शिवडीकर जे आहेत हे येताना आपल्याला पाहायला मिळतात. मंडळाचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. यावेळीची संकल्पना काय आहे, कारण का दरवर्षी तुम्ही वेगवेगळ्या विषयांना हात घालता, महिला अत्याचारांच्या बाबतीत तुम्ही आता भाष्य करताय.
Shivadi Cha Raja सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ या यंदा त्र्याहत्तरावं वर्ष साजरं करत आहे. दरवर्षी विविध सामाजिक विषयावरती देखावे साजरे केले जातात. कोरोनाच्या नंतर देखाव्याला जी खंड पडली होती, यावर्षी पुन्हा एकदा मंडळाने सामाजिक देखावा सादर केलेला आहे. या महाराष्ट्रामध्ये देशासह देशामध्ये महाराष्ट्रासह जे महिलांवरती अत्याचार होत आहेत, त्याची जी मालिका सुरू आहे त्यावरती काय उपाययोजना असाव्यात, हे अत्याचार कसे रोखले पाहिजेत, महिला कशा सुरक्षित झाल्या पाहिजेत, यावरती भाष्य करणारा देखावा यावेळी मंडळाने साकारलेला आहे. आणि त्यातून समाज प्रबोधन करण्याचा किंवा प्रशासनाने ज्या काही गोष्टीची काळजी घेतली पाहिजे त्यावर भाष्य करण्याचा देखावा या ठिकाणी सादर केलेला आहे.
शिवडी मध्यम विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला त्र्याहत्तर वर्षे जी आहेत ही पूर्ण झालेली आहेत आणि आता आपण हा देखावा बघण्यासाठी जाणार आहोत. महिला अत्याचारांच्या बाबतीत ज्या पद्धतीनं घटना घडतायत या बाबतीत महिला किती महत्त्वाच्या आहेत याच्या बाबतीत भाष्य जे आहे हे केलं जातं आणि हा भव्य असा देखावा या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे. मग प्रभू श्रीरामांपासनं सती जाण्यापर्यंतचा सगळा प्रकार जो आहे तो या देखाव्याच्या माध्यमातून दाखवला जातोय. दुसरीकडे जर आपण पाहायला गेलं तर महिलांनी ज्या ज्या विभागात काम केलंय त्यांनी कशा पद्धतीचं काम केलंय हे सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न जो आहे हा या ठिकाणी झालेला आहे. शिवाजी महाराजांच्या काळात कशा पद्धतीनं कायदा होता, तो सुद्धा या अ, अ, देखाव्यातनं दाखवला जातोय. आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न केला आहे तो म्हणजे ज्या महिलांच्या बाबतीत अत्या- अत्याचार होत आहेत, लहान अ, मुलींवरती अत्याचार होत आहेत, यालाच धरून या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातनं एक सवाल केलेला आहे तो म्हणजे माझं नेमकं काय चुकलंय. आणि अशा पद्धतीचा हा सगळा देखावा जेणेकरून समाज प्रबोधन जे आहे हे हे होऊ शकतं आणि मोठ्या संख्येनं हा अ, देखावा जो आहे हा लोक जे आहेत हे बघण्यासाठी येऊ शकतात. आज शिवडीचा राजा विराजमान जरी झाला असला तर या ठिकाणी सामाजिक भान ओळखून शिवडी अ, मध्यम विभाग सार्वजनिक गणेशोत्सव मंडळानं एक वेगळ्या पद्धतीचा देखावा आणि एक वेगळ्या पद्धतीचा गणेशोत्सव साजरा जो आहे हे करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकरसह Vishal Patil, N D T V Marathi.